देशात सध्या लोकसभेच्या निवडणुकांची धामधूम सुरू असून माढा महाराष्ट्रातल्या सर्वात चर्चेचा मतदारसंघ ठरलाय. यापूर्वी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी प्रतिनिधित्व केलेला माढा लोकसभा मतदारसंघ नेहमीच वादग्रस्त ठरत आलाय. मुळात या मतदारसंघात उमेदवारीवरून नेहमीच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणारा हा मतदारसंघ दोन हजार एकोणीस साली खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाने खेचून घेतला होता. दरम्यान दोन हजार एकोणीस मध्येच मोहिते पाटील हे देखील भारतीय जनता पक्षात आले होते. मोहिते पाटलांच्या माळशिरस मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाखाच्या वर मताधिक्य मिळाले होते, त्यामुळे त्यांचा विजय सोपा झाला होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटलांनी या मतदारसंघावर दावा सांगत बंडाचं निशाण उभारलं. त्यावेळी मोहिते पाटील समर्थकांनी आपण शरद पवार यांच्या पक्षातून निवडणूक लढवावी अशी गळ घातली. हा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असताना शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील, सांगोल्याचे स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख, करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील, टेंभुर्णीचे शिंदे गटाचे संजय कोकाटे तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर अशा अनेक नेत्यांनी मोहिते पाटलांना समर्थन दिलं होतं. या सर्व प्रकारात मोहिते पाटील परिवार मात्र कुठलीच प्रतिक्रिया देत नव्हता. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांनी मौन बाळगले होते. फक्त जयसिंह मोहिते पाटील यांनी एकट्यानेच आमचं ठरलंय, आम्ही तुतारी हाती घेणार अशी प्रतिक्रिया दिली होती. दरम्यान भारतीय जनता पार्टीकडून देखील मंत्री गिरीश महाजन यांनी दोन वेळा तसेच प्रशांत परिचारक यांनी मोहिते पाटलांची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी देखील मोहिते पाटलांची भेट घेतली. या सर्व घडामोडी घडून आता आठवडा उलटून गेलाय, तरी मोहिते पाटलांनी आपली भूमिका जाहीर केली नाही. एकीकडे कार्यकर्ते मोहिते पाटलांनी तुतारी हाती घ्यावी यासाठी उतावीळ झालेले असताना स्वतः मोहिते पाटलांच्या कुटुंबातून कोणीही स्पष्ट शब्दात राष्ट्रवादी प्रवेशाविषयी सांगितलं नाही. उलट धैर्यशील मोहिते पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना मी अजूनही भारतीय जनता पार्टीतच आहे असे उत्तर दिल्याने समर्थकांचा संभ्रम वाढत आहे. निवडणुका अगदी तोंडावर असताना अद्याप मोहिते पाटील किंवा शरद पवार यांनी आपापल्या भूमिका गुलदस्त्यात ठेवल्याने मोहिते पाटलांच्या बंडाची धार बोथट झाली आहे का असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. तर महाविकास आघाडीकडून अजूनही माढा मतदारसंघाचा उमेदवार घोषित झाला नसल्यामुळे मोहिते पाटील समर्थकांना अजूनही आपल्या मनासारखे घडेल अशी अपेक्षा आहे.
आता मोहिते पाटील नेमकी कोणती भूमिका घेतात, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याविषयीची उत्सुकता कमालीची ताणली गेली आहे आणि त्यावरच महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या अडचणीत वाढ होणार की त्यांची वाट सोपी होणार हे ठरणार आहे.